आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक यांच्या दोनशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त जयमल्हार क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दौलत शितोळे यांच्या नेतृत्वात संपूर्ण महाराष्ट्रात मुख्यमंत्री सन्मान यात्रा काढण्यात आली आहे. पंढरपूर पंढरपूर इथं देखील या यात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सुरुवातीला मुख्यमंत्री सन्मान यात्रेच्या रथाची शहरातून मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौकात झालेल्या सभेत या यात्रेचे प्रमुख दौलत शितोळे यांनी घणाघाती भाषण केलं. स्वातंत्र्यानंतर इतक्या वर्षात कुठल्याही प्रकारचं रामोशी बेरड बेडर समाजाला सरकारनं काहीही दिलेलं नाही. इतकंच नव्हे तर आमच्या साध्या साध्या मागण्या देखील मान्य केल्या नाही. मात्र दोन हजार चौदा साली देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी आमच्या सर्व मागण्या मान्य केल्या. त्याचबरोबर आमच्या समाजातील महापुरुषांचे स्मारक उभा करून त्यांचा सन्मान केला. आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक यांच्या जयंतीनिमित्त झालेल्या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतः उपस्थित राहून अभिवादन केले. आजपर्यंत दुर्लक्षित राहिलेल्या समाजाला देवेंद्र फडणवीस यांनी मुख्य प्रवाहात आणून सन्मान दिलाय. त्यामुळे परमेश्वरानंतर आमच्यासाठी देवेंद्र फडणवीस यांचं स्थान आहे. आमचा समाज एखाद्याला शब्द दिला की मान कापून द्यायला तयार आहे, मात्र आमच्या वाटेला गेला तर मान कापायलाही कमी करत नाही. ज्यांनी समाजाला दिले त्यांचे आभार मानण्यासाठी मुख्यमंत्री सन्मान यात्रा काढली असल्याचं दौलत शितोळे यांनी आपल्या भाषणात सांगितलंय. या कार्यक्रमाला जयमल्हार क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दौलत शितोळे, युवा नेते प्रणव परिचारक यांच्यासह रामोशी बेरड बेडर समाज बांधव व भाजपा मित्रपक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सात सप्टेंबर भिवडी या ठिकाणी, पुणे सासवड या ठिकाणी आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची सरकारी जयंती साजरी झाली. त्या जयंतीला या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ उपस्थित होते. लाखोच्या संख्येने समाज त्या ठिकाणी जमा झाला होता आणि खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी आपण एक नऊ मागण्या आपल्या ज्या स्वातंत्र्य काळानंतर ज्या होत्या त्या देवाभाऊच्या काळामध्ये त्या पूर्ण झाल्या आणि म्हणून मुख्यमंत्री सन्मान यात्रा आपण चालू करण्याचं त्या ठिकाणी निर्णय घेतला. त्या रथाचं उद्घाटन देवाभाऊंनी केलं आणि त्या याच्यामध्ये आपण आज पुणे जिल्हा पुणे जिल्ह्यातून आज सोलापूर जिल्ह्यामध्ये तीन दिवस आपण आहे. उद्या सांगली जिल्ह्यामध्ये आपण एंटर होतोय आणि त्यानंतर कोल्हापूर जिल्हा, सातारा जिल्हा, सा नाशिक जिल्हा असं सर्व ठिकाणी जाऊन आपण त्या ठिकाणी आपल्या मागण्यांच्या संदर्भात व देवाभाऊने आपल्याकरता काय केलेलं आहे हे सर्व आपण त्या ठिकाणी मांडणार आहे. आणि खऱ्या अर्थानं ही सर्व उतरायची परतफेड रामोशी बेडर बेरड समाजाकडं काही दे देवाभाऊ करता देण्या देण्याकरता नाही आहे, पण एक आहे की रामोशी समाज पहिल्यापासून इमानदार समाज आणि दिलेल्या शब्दाला जाण जागा राहणारा समाज आहे आणि म्हणून आम्ही महाराष्ट्रभर देवाभाऊनी जे आमच्याकरता केलेलं आहे त्याचं उतराय म्हणून आम्ही महाराष्ट्रामध्ये जाऊन आम्ही त्यांचा सन्मान करत आहे.
ज्या पद्धतीनं तुम्ही भाषणादरम्यान सांगितलं की जेवढं आम्ही विठ्ठलाला मानतो तेवढंच आम्ही देवाभाऊला मानतो. त्याच पद्धतीने तुम्ही बोलता बोलता म्हणाले की आरक्षणामध्ये काय झालं तर जसं तसं उत्तर देऊ, काय सांगू शकाल?
नाही, याच्यामध्ये मी आपल्याला हे सांगतो की देवाभाऊनी जे शब्द दिले होते ते शब्द त्यांनी पाळलेले आहेत. विठ्ठलावरती जेवढी आमचा विश्वास आहे ते आमचे जसे विठ्ठला विठ्ठलाला मान मानतो आम्ही त्याच पद्धतीने देवाभाऊला मानतो. देवाभाऊवरती आमचा विश्वास आहे की महाराष्ट्रामध्ये बहुजन समाजाला किंवा जे ओबीसी समाज आहे ह्या समाजाला जे आरक्षण मिळालं होतं किंवा जे आरक्षण आहे किंवा येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, जे नगरपालिका, ग्रामपंचायत, जे आम्हाला भीती वाटत आहे की आमचा अधिकार कोणीतरी घ्यावा नाही, पण तो अधिकार आमचा कोणी घेऊ शकत नाही. देवाभाऊ त्या ठिकाणी भक्कम आहे. देवाभाऊनी ज्या ज्या शब्द दिलते ते शब्द पूर्ण केलेले आहेत आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये आपल्या माध्यमातून मी ओबीसी समाजाला एवढंच सांगन की आपण काळजी करू नका. जे आहे ते आपल्या ताटातलं त्यांनी कुणाला दिलेलं नाही, आपल्या ताटातलं जे आपल्या ताटातच आहे आणि दुसऱ्याला जे दिलेलं आहे त्याच्याशी आपल्याला काय मतलब नाही, ती त्यांचं त्याला लकलाप, पण आपल्या ताटातून त्यांना दिलं नाही. येणाऱ्या काळामध्ये आपलं राजकीय आरक्षणसुद्धा कुणी ओढून घेऊ शकत नाही. आपण ओरिजिनल ओबीसी आहे आणि त्यामध्ये ओरिजिनल ओबीसीला सरकारला त्या ठिकाणी मान सन्मान देणं गरजेचं आहे आणि द्यावाच लागणार आहे.
मुख्यमंत्री सन्मान यात्रा काढण्यात आली, मात्र इथले विद्यमान आमदार उपस्थित नाही आहेत. एक वेगळा मेसेज जातोय, काय वाटतं?
नाही, इथल्या आमदारांना मी आपल्या माध्यमातून एकच या ठिकाणी सांगणार आहे. इथल्या आम इथल्या आमदारांना मी आपल्या माध्यमातून एकच या ठिकाणी सांगणार आहे की आपण पहिल्यांदा मला वाटतं सहा महिन्याचं इलेक्शन होतं, त्यावेळेस आपण अडीच हजारांनी का दोन हजारांनी निवडून आले. या ठिकाणी सात हजार मतदान रामोशी समाजाचं आहे. त्यावेळेस देवाभाऊलाच देवाभाऊने आदेश केल्याप्रमाणे आपण सर्व समाज त्यांच्या पाठीमागं उभा केला. आत्ताही चार का पाच हजार सहा हजार मतांनी ते निवडून आले. या ठिकाणी निर्णायक मतदान आमचं आहे. आपण या ठिकाणी येणं गरजेचं होतं, आपण नाही आलं तर प्रतिनिधी आपला येणं गरजेचं होतं. त्यामुळं आपण इथून पुढच्या काळामध्ये काळजी घ्या. आपण त्याच्यामध्ये हे करा की आम्ही त्याच्यात जर आम्हाला जो सन्मान देईन, आपल्या भूमीमध्ये आलेलो आहे, आम्ही नुसतं रामोशी आलो असतो तर ठीक आहे, पण या ठिकाणी ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊची या ठिकाणी आम्ही सन्मान यात्रा घेऊन आपल्या मतदारसंघामध्ये आलो आहे. आपलं राहणं गरजेचं होतं. इथून पुढच्या काळामध्ये काळजी घ्या, नाहीतर आम्हाला त्या ठिकाणी आपल्याबाबत चांगला विचार करावा लागेल. पंढरपूरचं जे स्मारक आहे यामध्ये आपली मागणी आता आपण मालक प परिचारक यांच्यासमोर आपण मांडलेले आहे. त्यांनी आपल्याला शब्द दिलेला आहे, कारण आता प्रशासक काहीतरी पंढरपूर याच्यावरती आहे. इलेक्शन झाल्यानंतर त्या ठिकाणी जागेचे उपलब्ध करून आपण त्या ठिकाणी पुतळ्याचं नियोजन करणार असं त्यांनी या ठिकाणी आपल्याला शब्द दिलेला आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.